आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सम- महाराष्ट्र समृद्धी महामार्ग हा राज्याच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. हा महामार्ग राज्याच्या समृद्धीचा कॉरिडॉर ठरणार आहे. येत्या काळात या महामार्गाला वाढवण बंदराशी जोडण्यात येईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचं लोकार्पण व सायन पनवेल महामार्गावरील ठाणे खाडी पूल क्रमांक तीन दक्षिण वाहिनीचा लोकार्पण सोहळा दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री दादाजी भुसे, शिवेंद्रसिंह भोसले, नरहरी झिरवाळ, मेघना साकोरे बोर्डीकर, निरंजन डावखरे, नितीन पवार, हिरामन खोसकर, मुख्य सचिव मनीषा म्हैसकर आदींची उपस्थिती होती. महावितरणच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त परभणी विभागाच्या वतीनं पाच जून रोजी परभणी शहरातून विद्युत सप्ताह रॅली काढण्यात आली. ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालय इथं आली असता अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे यांनी रॅलीचं स्वागत केलं. महावितरण मंडळ कार्यालयाअंतर्गत महावितरणच्या परभणी विभागाद्वारे एक ते सहा जून दरम्यान विविध उपक्रम घेऊन महावितरण वर्धापन दिन साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगानं पाच जून रोजी सकाळी अकरा वाजता महावितरणच्या जिंतूर रोड येथील मुख्य कार्यालयापासून विद्युत सुरक्षा सप्ताह रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये अधीक्षक अभियंता रुपेश टेंभुर्णे, कार्यकारी अभियंता राजेंद्र गाडेकर, अधीक्षक अभियंता प्रसाद प्रशासन मंदार, वैज्ञानिक प्र- व्यवस्थापक रेखा कदम यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी आणि कर्मचारी या रॅलीमध्ये सहभागी झाले.
महावितरणतर्फे विद्युत सुरक्षा सप्ताहानिमित्त आज या ठिकाणी ही अ, एक रॅली त्यांनी आयोजित केलेली आहे. महावितरणचा प्रत्येक अ, समाजाच्या घटकामधील नागरिकांशी फार महत्त्वाचा सहभाग आहे. अलीकडच्या काळामध्ये महावितरणने नागरिकांना विद्युत अ, पुरवठा आणि त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम आपलं सुधारलेलं आहे आणि सेवा देत आहेत ते. अ, नागरिकांचंही कर्तव्य आहे की जर सेवा चांगली पाहिजे असेल तर त्यांनी वेळेत वीज देयकं भरली पाहिजेत, अवैधपणे विद्युत पुरवठा घेतला नाही पाहिजे आणि प्र महावितरणला सहकार्य केलं पाहिजे.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध.
दोन हजार आठ पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education M B B S, B D S, B A M S, B H M S, B P T H साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क देशमुख हॉटेल परिसर, Venkatesh Nagar, Karegaon road, Parbhani. Mobile nine seven six seven five seven one five three seven आणि nine six eight nine nine six nine zero zero.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पाच जून रोजी महापालिका कार्यालय परिसरामध्ये आमदार डॉक्टर राहुल पाटील आणि आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी उपायुक्त बबन तडवी, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, पर्यावरण विभाग प्रमुख मिर्झा तन्वीर बेग, मुख्य स्वच्छता अधिकारी करण गायकवाड, लेखाधिकारी भगवान यादव, खाजा गुलाम अथर, नासेर खान आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक तीन मधील साचलेला कचरा व इतर समस्यांबाबत धम्मदीप रोडे यांनी परभणीचे आयुक्त धैर्यशील जाधव यांना निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगानं काल पाच जून रोजी प्रभाग क्रमांक तीन मधील वांगी रोड आदर्श विद्यालयासमोर जो मोठ्या प्रमाणात कचरा साचला होता तो कचरा जेसीबी लावून साफसफाई करण्यात आला व त्या ठिकाणी पर्यावरण दिनाचं औचित्य साधून तेथील कचराची साफसफाई करून त्या ठिकाणी धम्मदीप रोडे त्याचबरोबर प्रल्हाद देशमाने आणि परिसरातील नागरिकांच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं. भारतीय जनता पार्टीच्या परभणी महानगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि पंधरा दिवसात केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे यांचा नुकताच सत्कार करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर येथील मराठवाडा विभागीय बैठकीत भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, भागवत कराड, अतुल सावे, मेघना बोर्डीकर, बबनराव लोणीकर, विक्रांत पाटील, राजेश पांडे, संजय केनेकर, संजय कोडगे आदींच्या उपस्थितीत शिवाजी भरोसे यांचा सत्कार करण्यात आला आहे. टाकळी कुंभकर्ण ते ब्राह्मणवाडी या रस्त्याची रक्कम कागदोपत्री उचलल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. याबाबत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना काल निवेदन दिले. या निवेदनामध्ये टाकळी कुंभकर्ण येथील शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये या रस्त्याला प्रशासकीय मान्यता मिळालेली असून रस्ता सुधारण्यासाठी छत्तीस लाख त्रेसष्ट हजार रुपयाचा निधी देण्यात आला असल्याचं सांगण्यात आलं. मात्र संबंधित कंत्राटदारानं हे काम कागदोपत्री दाखवून हा निधी उचलला आहे. रस्त्याचं कोणतंही काम केलं नसल्याचं या निवेदनात नमूद करत या भागातील शेतकऱ्यांना यामुळे मोठा त्रास होत असल्याचं सांगण्यात आलं आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं जागतिक पर्यावरण दिन नुकताच साजरा करण्यात आला आहे. पर्यावरण या विषयावर वेगवेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय वनाधिकारी मनोहर गोखले, सहाय्यक वनरक्षक जी पी ढगे, वनपरिक्षेत्र अधिकारी रामराव देवकते आदींची उपस्थिती होती. त्याचबरोबर संतोष देशमुख, बाळासाहेब देशमुख, शेख सलमान, आशिष हरकळ, गोपाळ देशमुख, दीपक देशमुख, पुरुषोत्तम देशमुख, हरीश पठाण, निखिल मांडे, बाळू खरात आदींची उपस्थिती होती.
आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त परभणीच्या वन विभागाकडून आमच्या गावामध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अतिशय सुंदर कार्यक्रम आयोजित केला आणि आमच्या गावाला गोखले साहेबांनी भेट देऊन, डी एफ ओ आहेत गोखले साहेब, त्यांनी भेट देऊन आमच्या गावाची पूर्ण पाहणी केली. जवळपास दहा किलोमीटरचे रस्ते आमच्या गावामधले त्या ठिकाणी वृक्ष लागवड त्यांच्या डिपार्टमेंटमार्फत करण्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. तसंच आमच्या स्मशानभूमीला त्यांनी भेट देऊन आमच्या ह्या ग्रामपंचायतीच्या कामाचंही खूप मोठं कौतुक ह्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीनं गावामध्ये जर वन विभागानं आम्हाला सहकार्य केलं तर हे गाव आम्ही हिरवगार आणि पूर्ण वृक्ष लावून गावात वृक्षसंगोपन करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारून.
जिंतूर तालुक्यातल्या करंजी येथील पाणी पुरवठा जलजीवन मिशन अंतर्गत होत असलेली कामं निकृष्ट दर्जाची होत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या. त्या अनुषंगानं याची चौकशी करावी व तात्काळ अहवाल सादर करावा अशा सूचना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी संबंधितांना दिल्या आहेत. करंजी येथील नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी होणारी भटकंती थांबवण्यासाठी जिल्हा परिषद पाणीपुरवठा जलजीवन मिशन अंतर्गत या गावांमध्ये दोन हजार बावीसमध्ये पिण्याच्या पाण्याची टाकी बांधकाम, विहीर खोदकाम, पाईपलाईन खोदकाम व गावातील पाईपलाईन कामाकरिता ठेकेदार भगवान बाबा कन्स्ट्रक्शन, शा शासकीय ठेकेदार धमधम या ठेकेदारांना एक कोटी तीन लक्ष एकोणीस हजार पाचशे सव्वीस रुपयाची प्रशासकीय मान्यता मिळाली होती असं नमूद केलेलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाथरी तालुक्यातल्या वाघाळा गावामध्ये पाच जून रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमाराला अज्ञात कारणामुळे लागलेल्या आगीमध्ये एका कुटुंबाचं नगदी पैशासह संपूर्ण संसार उपयोगी साहित्य जळून खाक झालंय. ही घटना सिंधू भगवानराव शेळके यांच्या घरात घडली असून त्यात मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालंय. घटनेच्या वेळी सिंधू शेळके या शेतामध्ये होत्या आणि त्यांची दोन्ही मुलं कामानिमित्त गावाबाहेर गेलेली होती. सद्यस्थितीत त्या पत्र्याच्या दोन खोल्यांमध्ये तात्पुरत्या राहत होत्या. शेजारीच नव्या घराचं बांधकाम सुरू असून बांधकामासाठी जमा करून ठेवलेले एक लाख बावीस हजार रुपये रोख तसंच नवीन घराच्या बांधकामासाठी आणलेलं प्लंबिंग आणि लाईट फिटिंगचं साहित्य, अन्नधान्य, किराणा सामान, कपडे, भांडी अशा सर्व वस्तू या आगीमध्ये जळून खाक झाल्या आहेत. जागतिक स्तरावर पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशानं साजरा केला जाणारा जागतिक पर्यावरण दिन यंदा प्लास्टिक प्रदूषणावर विजय मिळवा या अधिकृत संकल्पनेच्या माध्यमातून साजरा होतोय. या मोहिमेमुळे प्लास्टिक कचऱ्यामुळे होणाऱ्या हानीविषयी जनजागृती घडवून पर्यावरण रक्षणासाठी पाच जून रोजी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या शिक्षण संचालनालयाच्या वतीनं विद्यापीठात जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी ऑनलाईन पद्धतीनं सहभागी झाले. यावेळी doctor Bhagwan Asewar, doctor Syed Ismail, doctor Rajesh Kshirsagar, doctor Rahul Ramteke, doctor Vishwanath Khandare, doctor Rajesh Kadam आदींची उपस्थिती होती. बोरी येथील गायरान जमिनीबाबत चार महिन्यापासून साखळी उपोषण सुरू असून याकडे प्रशासनानं अद्यापही लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे बोरी येथील सिद्धार्थ इंगोले, ज्ञानबा इंगोले, सुरुबा इंगोले यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. बोरी इथं गट नंबर चारशे चौवेचाळीस मधील आठ हेक्टर नव्याण्णव आर जमीन सरकारी गायरान जमीन असून या जमिनीचा कब्जा त्यांच्याकडे आहे. त्यावर अजय चौधरी व अशोक चौधरी यांनी कब्जा केल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. जागतिक पर्यावरण दिन व प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेनं सुरू झालेल्या एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं आज पाच मे रोजी भाजपा परभणी ग्रामीण मंडळ, चिंतामणी मंदिर मंडळ, रोकड हनुमान मंदिर मंडळ, पारदेश्वर मंदिर मंडळ, खंडोबा मंदिर मंडळ अशा सर्व मंडळामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या नेतृत्वात शहरातल्या विविध भागांमध्ये वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी चिलार, काटेरी झाडं काढून वड, बदाम, चिंच, करंज, गुलमोहर, आंबे, नारळ इत्यादी प्रकारचे वेगवेगळे झाडं जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं लावण्यात आलेली आहेत. प्रत्येक कुटुंबानं झाड लावून त्याची संगोपनाची जबाबदारी त्यांच्यावर देऊन जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला असल्याचं जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी सांगितलं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क Double nine two one six nine one zero zero eight.
Tadkalas police ठाण्याच्या हद्दीतील मुंबई इथं अवैध रेतीची राजरोसपणे वाहतूक करत असल्याची माहिती मिळताच ठाणेदार गजानन मोरे, रामकिशन काळे, अप्पाराव वऱ्हाडे यांच्या पथकानं त्या ठिकाणी जाऊन आरोपी चालक नामदेव वशिष्ठगिरी व ट्रॅक्टर मालक याच्या विरोधात बुधवारी दीड वाजच्या सुमाराला मुंबर गावातील हनुमान मंदिर चौकात अवैधरित्या वाळूची वाहतूक करताना आढळून आला. यावेळी केलेल्या कारवाईमध्ये आरोपीकडून सात लक्ष रुपये किमतीचे एक टाटा कंपनीचे वाहन आणि वीस हजार रुपये किमतीची वाळू असा एकूण सात लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस महेश नवमी चार जून रोजी शहरातील पूजा मंगल कार्यालयात अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. महेश नवमी निमित्त शहरातील राजेंद्र पेठ गल्ली गणपती मंदिर येथून पूजा मंगल कार्यालयापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत शहरातील सर्व समाज बांधव, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले. शोभायात्रेनंतर पूजा मंगल कार्यालयात भगवान महेश यांची विधिवत पूजा करून महेश वंदना व आरती करण्यात आली. यावेळी डॉक्टर शांतीलाल काबरा, हनुमानदास बियानी, कमलकिशोर मनियार, दगडूलाल सोमानी, विजयकुमार बंग, रमा राठी, नंदकिशोर सोमानी, गोपाळ मंत्री आदींची उपस्थिती होती. सेलू तालुक्यातल्या हदगाव पावडे या सेलू परतूर मुख्य रस्त्यावर असलेल्या गावामध्ये पाच जून रोजी मुख्य ठिकाणी बारा सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. या बसवण्यात आलेल्या कॅमेऱ्याचं उद्घाटन सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी हदगावचे सरपंच अनिता पावडे, पोलीस पाटील मंगल पावडे, सदस्य नारायण आळले, गोविंद काष्टे, भागवत पावडे आदींसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. येत्या शनिवारी मुस्लिम बांधवांचा बकरी ईद हा पवित्र सण साजरा होणार आहे. कायदा व सुव्यवस्था राखून भाईचारा व सलोख्याच्या वातावरणात शांतता राखून बकरी ईद सण आनंदात साजरी करावी असं आवाहन उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांनी पाच जून रोजी बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर पोलीस ठाण्यात आयोजित शांतता समितीच्या बैठकीत केलंय. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय निर्मित दिलखुलास कार्यक्रमामध्ये खरीप हंगामात पेरणीची तयारी व पिकांचं नियोजन या विषयावर परभणी जिल्ह्यातल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे संशोधन उपसंचालक तसंच जमिनीचे आरोग्य आणि पिकाचे पोषण तज्ज्ञ डॉक्टर हरिहर कौसडीकर यांची मुलाखत प्रसारित होणार आहे. दिलखुलास कार्यक्रमामध्ये ही मुलाखत सहा, सात आणि नऊ व दहा जून रोजी आकाशवाणीच्या सर्व केंद्रावरून व news on A I R या मोबाईल ॲपवर सकाळी सव्वा सात ते सात चाळीस या वेळेत प्रसारित होणार आहे. विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर शंकर पुरी यांनी ही मुलाखत घेतली आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.